नमस्कार. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 2490 रुपये वर्षाला 3 गॅसचे लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली आहे. तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला होता का? जरी फॉर्म भरला नसेल, तुम्ही उज्ज्वला योजनेचा नसेल भरला, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जरी नसेल आला, तर बघा हे पैसे मला अन्नपूर्णेचे पैसे मिळाले 830 रुपये. तर हे 830 रुपये तुम्हाला अगोदर आत्तापर्यंत 3 गॅसचे मिळाले असेल. नवीन वर्षात पुन्हा मुख्यमंत्री प्रतिवर्षी तुम्हाला 3 गॅस मोफत मिळतात. एका गॅसचे राज्य सरकार तुम्हाला 530 रुपये अनुदान देतं आणि केंद्र सरकार तुम्हाला 300 रुपये अनुदान देतं. असं तुम्हाला एका गॅसचे 830 रुपये मिळतात आणि टोटल 3 गॅस 2490 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचं वितरण प्रक्रियासुद्धा सुरू झाली. तुम्हाला पैसे आलेत का? ज्या महिलांच्या खात्यामध्ये एकंदरीत एक गॅसचे 830 रुपये, काही महिलांना 2 गॅसचे आणि काही महिलांना 3 गॅसचे पैसे जमा झालेले आहे. तुम्हाला आत्तापर्यंत किती गॅसचे पैसे जमा झाले? त्यासोबत तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 8वा हप्ता, 9वा हप्ता जमा झालेला आहे का? आणि नवीन एक तारीख तुमची 10व्या हप्त्यासंदर्भात तारीखसुद्धा एक 6 तारखेपासून ते 10 तारखेदरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात तुमचा 10वा जो हप्ता राहिला एप्रिल महिन्याचा एक 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. 2100ची सध्याच्याला तरतूद झालेली नाही आहे. महिन्याला 1500 रुपयेच आणि वर्षाला 3 गॅस सिलेंडर जे मोफत मिळतात, काही भगिनीला मिळालेले नाही आहे, परंतु त्याची काही अट आहे. 1 जुलै 2024 पूर्वी ज्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांच्या नावावर गॅस कलेक्शन होतं, अशाच महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तुम्ही बघू शकता खाली 1 जुलै 2024 रोजी ज्या पात्र महिला होत्या त्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन होतं, अशाच महिलांच्या खात्यामध्ये हे मुख्यमंत्री अन्नपूर्णेचे पैसे जमा झालेले आहे. सरसकट महिलांना जमा झालेले नाहीत. मग तुम्ही चेक करायचं तुमच्या घरी गॅस कनेक्शन आहे का, असेल तर मग ते कोणाच्या नावावर आहे, पुरुषांच्या नावावर आहे की महिलांच्या नावावर आहे. जर महिलांच्या नावावर असेल आणि ते सुद्धा 1 जुलै 2024च्या अगोदरचं असेल किंवा 1 जुलै 2024पर्यंत असेल तरच हे महिलांना पैसे येत आहेत. अनेक महिला कमेंटच्या माध्यमातून सांगतात की आम्हाला गॅसचे पैसे जमा न झालेले, तर न होण्याचं कारण तुमचं गॅस कनेक्शन जे आहे हे तुमच्या नावावर नसलं, म्हणजे महिलांच्या नावावर नव्हतं 1 जुलै 2024च्या अगोदर, नंतर केलं असेल तर राज्य सरकार त्याच्यामध्ये नवीन तरतूद करेल, बदल करेल आणि मग मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे वर्षाला 3 गॅस मोफत जे आहेत ते तुम्हाला पैसे मिळतील. आणि हे पैसे तुम्हाला आता एकदाच मिळणार नाही. जसं तुम्हाला PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, याचे वर्षाला 6000 रुपये मिळतात 4-4 महिन्याच्या टप्प्याने. त्या प्रकारे तुम्हाला आता एक 3.5-4 महिन्याच्या टप्प्याने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ ज्या ज्या महिला आहेत ज्यांना अजून पैसे नाही मिळाले त्यांना सेंड करा आणि त्यांना शेअर करा. त्यासोबत त्यांना एक माहिती द्या की 1 जुलै 2024 पूर्वी जर महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तरच हे पैसे जमा झालेले आहेत, अन्यथा हे पैसे जमा झालेले नाहीत. आणि तुम्हाला पैसे आले असतील आज किंवा परवा तर त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून सांगा की पैसे जमा झालेले आहेत.
त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. महत्त्वाचे अपडेट जे काय असतील त्याच्या अपडेट व्हिडिओ आणि त्याची लिंकसुद्धा आपण त्या ठिकाणी सेंड करत असतो. ठीक आहे. आणि 10व्या हप्त्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. जो एप्रिल महिन्याचा आहे तो 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. ठीक आहे, थांबतो.